Discontent, I'm finally facing it all. Fearless.
नमस्कार. मी दसऱ्यावरती एक अभंगाची एक ओळ गातोय. दसरा दिवाळी हेची आम्हा सण, दसरा दिवाळी हेची आम्हा सण, सखे संत जन भेटती, सखे संत जन भेटती. दसरा दिवाळी हेची आम्हा सण, अमुप जोडिल्या पुण्याच्या या राशी, अमुप जोडिल्या पुण्याच्या या राशी, पारत्या सुखासी नाही लेखा, नाही लेखा, नाही लेखा. दसरा दिवाळी हेची आम्हा सण. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी Prakash Ghavali, Prakash Ghavali या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे 5 ऑक्टोबर, म्हणजेच आज आहे दसरा आणि विजयादशमी. म्हणजे आज नवरात्रीपासून आज 10 दिवस झाले, आज विजयादशमी आहे. तर मित्रांनो, दसऱ्याच्या आपल्याला खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, आज आपल्या हिंदू धर्मामध्ये परंपरेनुसार जो चालत आलेलं आहे, हे जे पूजन आहे, म्हणजे आपल्या घरचे जे वस्तू आहेत त्या आपण आज घरी मांडून त्याची पूजा अर्चा करतो. तसेच मी सुद्धा आज ते घरी आज ते पूजन केलेले आहे. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर मित्रांनो, तुम्ही तो जरूर पहा व्हिडिओ. मित्रांनो, तुम्ही समोर व्हिडिओमध्ये पाहताय की माझ्या घरची ज्या वस्तू आहेत त्यांची मी पूजा इथे केलेली आहे. तर प्रथम समोर दिसत आहे की हे माझा मुलगा चैतन्य हा कीबोर्ड वाजवतो. तर त्याचे यूट्यूबला खूप सारे त्याचे व्हिडिओ आहेत, तर त्याची पण पूजा झालेली आहे. साईडला माझा हा रिदम आहे. तर आम्हाला ट्रेनमधून जाताना आम्ही जे भजन करतो किंवा आम्ही आमच्या घरी काय काय कार्यक्रम असतात, तर त्यावेळी मी भजन करतो, त्यावेळी हे मी साहित्य वापरतो. साईडला टाळ आणि चकवीसुद्धा आहेत. आणि तसेच आम्ही ह्या पुस्तकं दिसतात आहे, दासबोध आहे, हरिपाठ आहे, सद्गुरू श्री वामनराव पै यांचं एक इथं सुद्धा बुक आहे. साईडला आमच्या मुलांची पण बुक आम्ही ठेवले, कारण त्यांचीसुद्धा बुक देवी सरस्वती आहे ही, म्हणजे ही पुस्तकं रूपाने असते, तर तिची पण आम्ही पूजा करतोय. आणि साईडला आपण जे ज्याला सोनं बोलतोय, म्हणजे आपटा, आपण हे जे दिसतंय ते आपट्याचं पान आहे सोनं, तर त्याची पण पूजा केल्यानंतर ते आम्ही सर्वांना ते सर्वांना दिलं जातं आहे. आणि साईडला हे नवं आहे, ताटामध्ये मी नवं ठेवलं आहे, त्याची सुद्धा आता पूजा करून मी ते नंतर ते दरवाजाला लावणार आहे. तर तसेच आमचा चैतन्य हा त्याच्या सायकलला हार बांधतोय. चैतन्य, झालं झालं चैतन्य?
नाही.
नाही? ओके, बांध लवकर. तर ह्या दोघांच्या एक एक सायकल आहे, दोघं आता एक एक सायकलला ह्या हार बांधणार आहेत. तेजू, झाले तुझी? चला.
टिक्का लावते.
टिक्का लावते. ओके, चालेल. तर आमची पूजा झालेली आहे. मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एक छोटासा दाखवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आपण नक्की पहा आणि आपल्याला पुन्हा एकदा दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मी हा व्हिडिओ इथंच थांबवतो. धन्यवाद.